निकृष्ट दर्जाचा कामाच्या चौकशीसाठी प्रहार कार्यकर्ते चालले टॉवरवर. आंदोलनाची जिल्हा प्रशासनाने घेतली दखल. नगर परिषदेचे निकृष्ट दर्जाच्या कामांची होणार चौकशी. जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी समिती गठीत करण्याचे दिले आदेश. नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रात होत असलेली कामे निकृष्ट दर्जाची होत असल्याचा आरोप प्रहार संघटनेकडून करण्यात येत होता. कामाची चौकशी व्हावी यासाठी त्यांनी मुख्याधिकारी यांना लेखी निवेदन सुद्धा दिले होते. पण काम करत असलेले कंत्राटदार हे मर्जीतील असल्याने त्या तक्रारींना सीओ कडून केराची टोपली दाखवण्यात येत होती. स्थानिक नगर परिषद प्रशासनाने कोणत्याही प्रकारच्या तक्रारींची दखल न घेतल्याने प्रहार संघटनेचे उपजिल्हा प्रमुख शंभू मालठाणे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. परंतु जिल्हा प्रशासनाने सुद्धा तक्रारींची कुठलीही दखल घेतली नसल्याने अखेर प्रहार संघटनेच्या वतीने पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईलने आंदोलन करून प्रशासनाने लक्ष वेधण्यात आले.
समितीमध्ये भाजीपाल्याचं मार्केट आहे. बाजार समितीपासून नगर परिषद टॅक्स पूर्ण वसूल करून घेते, पण बाजार समितीतला जो घाण आहे भाजी बाजारातला, तो बाजार समिती नगर परिषद हे वरच्यावर उचलून देत नाही. आजूबाजूनं मोतीमहल आहे, राजहंस आहे, रायनगर आहे, यांना त्यांच्या आरोग्य धोक्याची जास्तीत जास्त चान्सेस दिसत आहे. तरीही ते हे काम त्यांना वारंवार सूचना करूनही ते नेहमीच्या नेहमी वरच्यावरती उचलत नाही. याच्यावर पण या कारणं असे बरेचसे कारणामुळे आम्हाला हे आंदोलन करायचं भाग पडत आहे.
याबाबत तुम्ही निवेदन दिले होते का?
दिलेले आहे.
मग त्या निवेदनाची आतापर्यंत
निवेदनामध्ये रेग्युलर कधी दिलेले आहे, निवेदन दिलं आहे. बाजार समितीनं पण निवेदन दिलेलं आहे, त्यांना भेटलेला, मुख्याधिकाऱ्यांना भेटलेला. कधी कधी येतात, कधी कधी. आज सध्या जर जाऊन पाहिली परिस्थिती तर तुम्ही आजूबाजूचे रहिवासी एरियातले लोक आहेत, त्यांनी खूप येऊन तिथं भरपूर लेडीज पण आलेले आहेत. ते उचला बा कधी कधी नेलेले आहेत, असं नाही नेलेले आहे, कधी नेले कधी नाही नेले, पण सध्या खूप घाण वरच्यावर नेण्यात यावी.
तुमच्या निवेदनाची दखल घेतल्या गेली नाही काय?
एक वर्ष आधी घेतली, नंतर जशी ते कंडिशन आहे सध्या.
शुक्रवारी सकाळी 11 वाजता आंदोलनाला सुरुवात होऊन स्थानिक प्रशासनाने सायंकाळपर्यंत आंदोलन मागे घेण्यासाठी प्रयत्न केले होते. मात्र जोपर्यंत निकृष्ट दर्जाच्या झालेल्या कामांची चौकशी करण्यासाठी चौकशी समिती नेमण्यात येणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार प्रहार संघटनेने केला होता.
नाव सांगा आपलं.
मी शंभू श्रीकृष्णराव मालठाणे, प्रहार उपजिल्हा प्रमुख.
तर कशाबद्दल मांडलं आहे आपण हे उपोषण?
हे आमचं आंदोलन जे आहे शोले स्टाईल, हे नगर परिषदचे जे मुख्य अधिकारी आहे डोलारकर यांचा जो मनमानी कारभार चालू आहे अंजनगाव सुर्जीत, याच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे.
काही दिवसा पहिले साईधामनगर, देवगिरीनगर, सहारानगर आणि अंजनगावातल्या बऱ्याचशा नाल्या रस्त्याचं काम झालं.
हो.
याबद्दल आपण नगर परिषदेला निवेदन दिलं, त्याचं चौकशी कुठपर्यंत पोचली की चौकशी व्हायची आहे?
फक्त आम्ही निवेदन दिले, निवेदनावर आम्हाला साधा पत्रही आलं नाही कोणत्याच डिपार्टमेंटचं, ना तहसीलचं ना कलेक्टर ऑफिसचं. त्याच्यानं आमच्या निवेदनाची दखल न घेतल्या कारणानं आम्हाला हे आंदोलन करायला भाग पाडले.
आता याच्यातून तुमची भूमिका काय स्पष्ट होणार आहे?
आमची भूमिका हेच आहे की हे आतापर्यंत झालेले जे कामं आहे डोलारकरच्या कारकिर्दीत, या कामाची संपूर्ण सखोल चौकशी व्हावी. या बोगस कामाला कारणीभूत डोलारकरी आहे, डोलारकरले यात आरोपी केलं पाहिजे, कारण याचंच सर्व पाठबळ त्या लोकांना आहे.
मध्यंतरी आपण निवेदन देण्याकरिता गेले होते नगर परिषदला, तर डोलारकरनं आपल्यासोबत बाचाबाची केली होती, त्याबद्दल?
आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो होतो, आमचं निवेदन स्वीकारलं, त्यानंतर त्यांना आमच्याशी हुज्जतबाजी केली आणि स्वतःच कॅबिनमधून बाहेर जाऊन पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायला गेला होता.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे मनमानी कारभार नगर परिषदला चालू आहे.
100% चालू आहे, कारण सहानानगरमध्ये तुम्ही कधी बघितलं असेल तर नालीत रस्ता आहे की रस्त्यात नाली हेच समजायला मार्ग नाही आहे.
आता तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही खाली येणार नाही.
येणार नाही. अजून बोलते का कोणी?
संध्याकाळी 10 वाजता दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे यांनी मध्यस्थी करून नवनियुक्त जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्याशी संपर्क साधला. प्रहार संघटनेच्या मागण्या मान्य करून निकृष्ट दर्जाच्या कामांची चौकशी समिती गठीत करून अहवाल सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्याचे पत्र प्रहार संघटनेचे उपजिल्हा प्रमुख शंभू मालठाणे यांना देऊन प्रहार संघटनेचे आंदोलन मागे घेण्यास विनंती केली. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आमदार यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेतले. आमदार गजानन लवटे यांनी आंदोलनकर्त्यांना सरबत पाजले आणि आंदोलनाची सांगता केली. यावेळी श्रीमती पुष्पा सोळंके तहसीलदार अंजनगाव, रवींद्र काळे नायब तहसीलदार, नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी गोविंद त्रिपुरारी, माजी नगराध्यक्ष कमलकांत डाडोळे, प्रहार युवा संघटना शहराध्यक्ष मोहम्मद सिद्दीक, पप्पू लांडे, महेंद्र डिपटे आदी उपस्थित होते.
सांगा.
बाळासाहेब तुळशीराम रोंगे.
हा जो अकोट रोड घनकचरा आहे, जे नगर परिषदचा गावातील कचरा जमा होऊन तिथं टाकण्यात येते, ह्या कचऱ्याचा वापर नवीन बसस्थानक परिसरात जो कॉम्प्लेक्ससाठी खड्डा बांधण्यात आला होता, अपार्टमेंटसाठी खड्डा खोदण्यात आला होता, त्याचसाठी होत आहे. हे तुमच्या मते योग्य आहे का?
हा जो गावातला कचरा आहे, हा घनकचरा द्यायनं तिकडे त्या अकोट रोडवर न्यायला पाहिजे. त्यानं काय केलं, हे इथं जो बांधलं ते नवीन बस स्टँडवर
कॉम्प्लेक्ससाठी.
कॉम्प्लेक्सचं हे जो बांधणं चालू आहे त्याच्यामध्ये तो घाण कचरा आणून राहिला.
खड्डा खोदला.
अळ्या पण आहेत, त्या आंबे पण टाकतात त्याच्यात, केळीचे पत्र पण आहेत, त्याच्यावरून आरोग्याला धोका आहे.
हा योग्य आहे का?
योग्य आहे का? हा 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 येणं येणं शिवच याच्यात हे हे आहे त्याच्यात. आम्ही याच्या पहिले पण भेटलो त्याला, पण तो धडकून लायाचा आम्हाला. आम्ही पण दिला दिला आंबा झाला, हे सडलेले पडलेले त्याच्यात त्या गड्ड्यात टाकायला, अळ्या पण झाल्या त्याच्यावर.